हनुमान जयंती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो प्रभू श्रीरामाचे परमभक्त आणि अतुलनीय शक्तीचे प्रतीक असलेल्या हनुमानजींना समर्पित आहे. हनुमानजी हे चिरंजीव मानले जातात आणि त्यांचा प्रभाव आजही संपूर्ण विश्वात आहे. त्यांच्या अद्भुत लीलांमुळेच त्यांना संकटमोचक म्हणतात. हनुमानजींचा जन्म अत्यंत दिव्य व अद्भुत असा आहे. ते वायुपुत्र म्हणून ओळखले जातात, कारण त्यांचे वडील वायुदेव आहेत आणि त्यांची माता अंजनी. त्यांच्या पित्याचे नाव केसरी असल्याने त्यांना केसरीनंदन असेही संबोधले जाते. लहानपणापासूनच त्यांच्यात असामान्य शक्ती होती. एकदा भुकेने व्याकुळ झालेल्या हनुमानजींनी आकाशात उगवलेला सूर्य पाहून त्याला फळ समजून त्याच्यावर झेप घेतली. यामुळे देवराज इंद्र क्रोधित झाले आणि त्यांनी हनुमानजींवर वज्रप्रहार केला. त्यामुळे ते खाली पडले आणि बेशुद्ध झाले. हे पाहून वायुदेव अत्यंत दुःखी झाले व त्यांनी वारा वाहणे बंद केले. त्यामुळे संपूर्ण विश्व संकटात आले. अखेर ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांनी हनुमानजींना जागे केले व त्यांना विविध वरदानांनी पुरस्कृत केले. यामुळे हनुमानजी अपार शक्तीचे स्वामी झाले. हनुमानजींनी आपले शिक्षण सूर्यदेवांकडून प्राप्त केले. त्यांनी वेद, शास्त्र आणि युद्धकला आत्मसात केली. त्यांच्या अंगी विनम्रता, धैर्य आणि भक्तिभाव असताना देखील ते अद्वितीय योद्धा होते. हनुमानजींचे जीवन रामभक्तीला समर्पित होते. त्यांची प्रभू श्रीरामांशी पहिली भेट वनवास काळात झाली. सुग्रीवाच्या मदतीसाठी श्रीराम व लक्ष्मण किष्किंधा नगरीत आले असता हनुमानजींनी त्यांची ओळख पटवून दिली. यानंतर त्यांनी श्रीरामांची अखंड सेवा करण्याचा संकल्प केला. सर्वात मोठे कार्य म्हणजे माता सीतेचा शोध. जेव्हा रावणाने सीतेला पळवून नेले तेव्हा हनुमानजींनी लंकेत जाऊन त्यांना शोधले. तेथे त्यांनी सीतेला श्रीरामांचा संदेश दिला आणि त्यांना धीर दिला. रावणाच्या दरबारात जाऊन त्यांनी निर्भयतेने आपले सामर्थ्य दाखवले. रावणाने त्यांचा अपमान केला, त्यांचे शेपूट पेटवून दिले, पण हनुमानजींनी याच जळत्या शेपटीने संपूर्ण लंकेला जाळून टाकले. Ramayan आतील सर्वांत महत्त्वाच्या घटनांमध्ये रामसेतूचे बांधकाम येते. श्रीरामाच्या आदेशानुसार हनुमानजींनी वानरसेनेसह सेतू बांधण्यासाठी मदत केली. त्यांनी पर्वत उचलून आणून समुद्रात टाकले, ज्यामुळे रामसेतू बांधला गेला आणि श्रीराम लंकेकडे प्रयाण करू शकले. या युद्धात त्यांनी अनेक दैत्यांचा वध केला आणि श्रीरामाचा विजय निश्चित केला. लंकेतील युद्धादरम्यान लक्ष्मण मेघनादाच्या बाणाने बेशुद्ध झाले. वैद्य सुश्रुतांनी सांगितले की संजीवनी बुटी मिळवली तरच लक्ष्मणांचे प्राण वाचू शकतात. हनुमानजी हिमालयाच्या दिशेने निघाले, पण त्यांना संजीवनी ओळखता आली नाही. त्यामुळे त्यांनी संपूर्ण पर्वतच उचलून आणला आणि लक्ष्मणाचा जीव वाचवला. Ramayan आनंतर महाभारतात देखील हनुमानजींचा उल्लेख येतो. तेथे ते भीमाला भेटतात. एकदा भीम अरण्यातून जात असताना त्यांना वाटेत एक वृद्ध वानर आडवा पडलेला दिसला. भीमाने त्याला मार्गातून हटण्यास सांगितले, परंतु वानराने त्याचे शेपूट बाजूला करण्यास सांगितले. भीमाने पूर्ण ताकदीने प्रयत्न केला, पण त्याला शेपूट हलवता आले नाही. तेव्हा त्याने ओळखले की हा वृद्ध वानर हनुमानच आहेत. हनुमानजींनी त्याला नम्रतेचा आणि अहंकार नष्ट करण्याचा धडा शिकवला. हनुमानजी हे अपार भक्ती, शक्ती आणि शौर्याचे प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनचरित्रातून भक्तांना सेवा, निस्वार्थता, निष्ठा आणि धैर्याचे महत्त्व शिकायला मिळते. श्रीरामांच्या भक्तीत त्यांनी जे स्थान प्राप्त केले ते अद्वितीय आहे. आजही त्यांच्या उपासनेने भक्तांचे कष्ट दूर होतात आणि त्यांना आत्मबल प्राप्त होते. अशा या महावीर हनुमानाला अनंत कोटी प्रणाम.